हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2025च्या रिझल्ट नंतर महाराष्ट्रामध्ये BMS government आणि प्रायव्हेटसाठी कॅटेगरी वाईज 2025चा एक्सपेक्टेड cut off काय येऊ शकतो, आपण तो पाहणार आहोत. यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन नवीन कॉलेज BMS साठी आलेले आहेत. आता अजून किती नवीन कॉलेजेस येतील, आपण ते देखील थोडक्यात पाहू. यानंतर महाराष्ट्रामध्ये काउन्सिलिंगसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत आणि हे विद्यार्थी MBBS, BMS, BHMS, BDS, वेटरनरीसाठी counselling करतील, आपण ते पाहणार आहोत. ॲज वेल ॲज या कोर्सेससाठी किती कॉलेजेस आहेत आणि किती सीट्स आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि काही नोट्स आहेत, मी तुम्हाला त्या क्लिअर करेल. लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2025चा रिझल्ट लागल्यानंतर BMS government आणि प्रायव्हेट कॅटेगरी वाईज 2025चा एक्सपेक्टेड cut off काय येणार आहे, आपण ते पाहणार आहोत. यानंतर BMSच्या नवीन कॉलेजबद्दल थोडक्यात आपण इन्फॉर्मेशन घेऊ. यानंतर क्वालिफाईड विद्यार्थी किती आहेत महाराष्ट्रासाठी, ओके, आणि यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, veterinary यासाठी टोटली महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत आणि कॉलेजेस आहेत जे की विद्यार्थी प्रोसेस करतील, आपण हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा क्वालिफाईड स्टुडंट. क्वालिफाईड स्टुडंट यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, veterinary या सर्वांची विद्यार्थी काउन्सिलिंग करतील. असे विद्यार्थी किती क्वालिफाय आहेत, आपण ते पाहणार आहोत. ओके गाईज, पहिल्यांदा पहा महाराष्ट्रामध्ये क्वालिफाईड विद्यार्थी किती आहेत टोटल 1,25,727. किती? 1,25,727 एवढे विद्यार्थी आता सध्या MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, veterinary ही सर्व प्रकारची काउन्सिलिंग करतील, या सर्व प्रकारच्या काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट करतील. आलं लक्षात? आता यानंतर पहा स्टेप बाय स्टेप, म्हणजे MBBS साठी किती सीट्स आहेत वगैरे सर्व पहा. ओके, सो गाईज, MBBS पहा. MBBS साठी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड साठी 28, 38, 38 कॉलेजेस आहेत आणि प्रायव्हेट साठी 22 कॉलेजेस आहेत MBBS महाराष्ट्रामध्ये आणि डीम्डसाठी 13 कॉलेजेस आहेत. ओव्हरऑल सर्व सीट्स मिळून किती आहेत? 11,845 सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये MBBS साठी काउन्सिलिंगला. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा BDS. BDS साठी गव्हर्नमेंटचे 5 कॉलेजेस आहेत, एक नवीन कॉलेज आलेलं आहे, ठीक आहे. प्रायव्हेटचे 25 कॉलेजेस आहेत आणि डीम्डसाठी 8 कॉलेजेस आहेत. ओके, तर टोटली या तिन्हीच्या सीट्स मिळून किती झाल्या? 3576. ओके, यानंतर पुढचं काय आहे? मेन BMS महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना एक साधारणतः 70% विद्यार्थी BMS साठी महाराष्ट्रामध्ये प्रयत्न करतात. ओके, तर तिसरा आहे BMS. BMS साठी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड मध्ये 22 कॉलेजेस आहेत, 22 कॉलेजेस. यानंतर प्रायव्हेटचे 56 कॉलेज, प्रायव्हेटचे 103 कॉलेजेस आहेत. BMS प्रायव्हेटसाठी 103 कॉलेजेस आहेत Maharashtra मध्ये आणि डीम्डसाठी 5 कॉलेजेस आहेत. टोटली सीट्स किती आहेत? 10,290 BMS साठी Maharashtra मध्ये सीट्स आहेत. आलं लक्षात? BMS साठी. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा BHMS. BHMS साठी गव्हर्नमेंटचं एकच कॉलेज आहे, जे की 63 जागा आहेत त्या कॉलेजला, आणि प्रायव्हेटसाठी 56 कॉलेजेस आहेत BHMS साठी Maharashtra मध्ये आणि डीम्डसाठी हे 2 कॉलेजेस आहेत. टोटली BHMS साठी Maharashtra मध्ये सीट्स किती आहेत? 4900 एवढ्या जागा आहेत, 4900 BHMS साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर वेटरनरीचं पहा. BVSc veterinary Maharashtra मध्ये 5 गव्हर्नमेंटचे कॉलेज अगोदर होते, पण अकोल्याचं नवीन कॉलेज आलेलं आहे. तर आता टोटली 6 गव्हर्नमेंटचे वेटरनरीचे कॉलेज झालेले आहेत Maharashtra मध्ये. मी तुम्हाला सर्व डिटेल्स वाईज हे नंतर शेअर करेलच. जस्ट तुम्हाला माहित असावे की आपण कोणती कोणती काउन्सिलिंग करणार आहोत, त्यासाठी सीट्स किती आहेत, कॉलेजेस किती आहेत. आलं लक्षात? यामध्ये वेटरनरीसाठी BVSc वेटरनरीसाठी सीट्स किती आहेत? टोटल 532च जागा आहेत. वेटरनरीसाठी Maharashtra मध्ये एकही कॉलेज नाहीये प्रायव्हेटचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला पहिला टॉपिक काय आहे? ओके. आता ओव्हरऑल सीट्स किती आहेत? 31,143 एवढे विद्यार्थी डेफिनेटली यामध्ये लागू शकतात. डेफिनेटली. आता डीम्ड सोडलं तर बाकीचे लागतील, पण पूर्ण लागू शकतात का नाही सांगू शकणार नाही, कारण की डीम्डचं बजेट थोडंसं हाय राहतं. डीम्डचं बजेट मायनस केलं तर यामधल्या 31,143 एवढे विद्यार्थी 100% सिलेक्ट होतील यावर्षी. ठीक आहे. आता राहिलेले विद्यार्थी किती आहेत पहा. राहिलेले विद्यार्थी 94,584. किती? 94,584. आता हे विद्यार्थी काय करतील? या विद्यार्थ्यांचं काय आहे? अदर स्टेटचा विचार करतील, नाहीतर रिपीटला जातील, नाहीतर अदर कंट्री रशिया वगैरे MBBS करतील, नाहीतर मोस्टली 250 ते 320च्या आतले जे विद्यार्थी आहेत, 250 ते 320च्या आतले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी वेट करत नाहीत, एकतर रिपीट करतात, नाहीतर अदर स्टेटला BMS किंवा MBBS ला मॅनेजमेंटमधून ऍडमिशन करून मोकळे होतात. एवढे विद्यार्थी रिमेनिंग राहिलेले. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेले आहे? क्वालिफाईंग विद्यार्थी Maharashtra मध्ये किती आहेत आणि कॉलेज वाईज सीट्स कोर्सेसला किती आहेत आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचं पहा. पुढचं काय आहे? मोस्ट इम्पॉर्टंट पुढचं आहे. यामध्ये काय आहे? रिझल्ट नंतर, NEETच्या रिझल्ट नंतर आता BMS government आणि प्रायव्हेट साठी category wise expected cut off काय आहे 2025 साठी, आपण ते पाहू थोडक्यात. आलं लक्षात? ओके, सो गाईज, पहिल्यांदा आहे ना BMS government result नंतर 2025 चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे गव्हर्नमेंटचा बरं का, गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ऍडेड BMS government महाराष्ट्रामधला. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, ओपन साठी 410, 400 ते 410, 400 ते 410. यानंतर SC category 370, ST category 260, यानंतर VJ category 405 ते 412, NT 1 410, NT 2 390, NT 3 405, OBC oblique SBC 400 ते 405, SEBC 390 आणि EWS 395. एवढा कट ऑफ आहे गव्हर्नमेंट MBBS 2000 government BMS 2025 साठी एक्सपेक्टेड. म्हणजे शेवटपर्यंत विद्यार्थी डेफिनेटली लागून जातील, डेफिनेटली, कारण की बायोचा पेपर हार्ड गेलेला आहे. तर हा आहे BMS महाराष्ट्रामधल्या गव्हर्नमेंटचा कट ऑफ एक्सपेक्टेड. आलं लक्षात? आता यानंतर पुढचं काय आहे? BMS private result नंतर 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे BMS private साठी महाराष्ट्रामध्ये? आलं लक्षात? पहा गाईज, ओपन साठी 270, ओपन साठी 270, SC कॅटेगरीसाठी 250, ST कॅटेगरीसाठी 200, VJ कॅटेगरीसाठी 258, NT 1 कॅटेगरीसाठी 265, NT 2 250, NT 3 285, OBC oblique SBC 260, SEBC 250 आणि शेवटचं काय आहे? EWS 245. आता आपण काय पाहिलेलं आहे? महाराष्ट्रामध्ये BMS प्रायव्हेटसाठी शेवटच्या राऊंड पर्यंत लागणारा कट ऑफ काय आहे, आपण तो आता पाहिलेला आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर शेवटचं पहा, नोट this cut off. आता हा जो आपण कट ऑफ पाहिलेला आहे गाईज, तो एक्सपेक्टेड आहे 2025 साठी. तो कोणत्या राऊंड पर्यंत? शेवटच्या राऊंड पर्यंत, म्हणजेच स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत हा कट ऑफ एक्सपेक्टेड आहे. आलं लक्षात? समजलं? याच्यावरील जे विद्यार्थी असतील ते डेफिनेटली लागून जातील आणि जे विद्यार्थी या स्कोअरच्या अंडर असतील त्यांना वेट करावं लागेल, खाली असतील तर, पण त्याच्या वरी असतील तर लागून जातील, काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? यानंतर शेवटचं पहा, BMS नवीन कॉलेज बद्दल आपण डिस्कस करू. अपडेट काय आहे गाईज? सांगलीचं आणि साताऱ्याचं कॉलेज लास्ट इयरच आलं होतं, गेल्या वर्षीच आलं होतं, पण ते ऍड झालं नाहीये. पण ते आता 2025च्या काउन्सिलिंगला ऍड होणार. हे दोन नवीन कॉलेज ऍड झाले 100% प्रायव्हेटचे. आणि आता टोटल BMS साठी किती कॉलेजेस झाले? 105 कॉलेजेस झाले. 103 कॉलेजेस होते, आता 105 कॉलेज ऍड झालेले आहेत, म्हणजे दोन कॉलेज ऍड झालेले आहेत, म्हणजे टोटल 105 कॉलेज झाले. आता काही आणखीन अपडेट काय आहे? 4 ते 7 नवीन कॉलेज BMS चे येतील यावर्षी 2025 ला. अपडेट तुम्हाला लवकरच मी शेअर करेन. आणि आता सांगतो नोट गाईज, हे कॉलेजची यादी तुम्हाला वेबसाईटवरती भेटून जाईल. नवीन कॉलेज कोणते येणार आहेत, त्यांचा GR काय आहे, वेबसाईटवरती तुम्हाला भेटून जातील. आलं लक्षात? आणि शेवटचं पहा गाईज, काउन्सिलिंगसाठी आपले ऍडमिशन सुरू झालेले आहेत. काउन्सिलिंगसाठी आपले ऍडमिशन सुरू झालेले आहेत. सर्व प्रकारची काउन्सिलिंग तुम्हाला एकाच फीसमध्ये करून दिली जाईल. काउन्सिलिंगची फीस आपली 4000 आहे. तर तुम्हाला या 4000 मध्ये सर्व प्रकारची काउन्सिलिंगची फीस, अदर स्टेट असेल, महाराष्ट्र असेल, ऑल इंडिया असेल, जी काय आपली तुम्ही काउन्सिलिंग करताल, तुम्हाला काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, ते सर्व काउन्सिलिंगची फीस ही एकच आहे. या एका फीसमध्ये मी स्वतः तुम्हाला काउन्सिलिंग करून दिली जाईल. कुठल्याही प्रकारचा स्टाफ अवेलेबल नाही आपल्याकडे. मी स्वतः पर्सनली तुम्हाला लिस्ट काढून देईल, यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन करून देईल, यानंतर ग्रुपमध्ये तुम्हाला टाइम टू टाइम अपडेट भेटतील आणि काही प्रॉब्लेम वगैरे असतील, कोणत्या कॉलेजबद्दल क्युरीज असतील तर ती तुम्हाला त्या ठिकाणी इमिडिएटली शेअर केली जाईल. पण या ठिकाणी फक्त आणि फक्त लिमिटेड सीट्स आहेत. एक साधारणतः 200 ते 300 ॲडमिशन मी घेणार आहे. तर आपले ॲडमिशन फ्रायडेपासून सुरू होत आहेत आणि काउन्सिलिंग आपली पुढच्या महिन्यापासून सुरू होईल. आलं लक्षात? काही अडचण वगैरे असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारा किंवा कॉल करा, ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा किंवा माझ्या नंबरवरती कॉल करा. जर कॉल उचलण्यात येत नसेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला स्वतःहून कॉल करेल. ओके, आलं लक्षात तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल समजलं तुम्हाला? आणि काही विचारायचं असेल तुम्हाला कट ऑफबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी, तुमचा स्कोअर, तुमची ऑल इंडिया रँक जे काय आहे ते सर्व तुम्ही शेअर करा. मी तुम्हाला कट ऑफ शेअर लगेच केला जाईल कमेंटमध्ये. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला मेसेज किंवा कॉल करा. Okay, bye guys.